नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 42 क्विंटल, जास्तीत दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेली 3 क्विंटल, जास्तीत दर आहे 5,900 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 5,900 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेली 4 क्विंटल, जास्तीत दर आहे 5,900 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा या ठिकाणी आवक आलेली 8 क्विंटल, जास्तीत दर आहे 6,560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,351 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी आवक आलेली 310 क्विंटल, जास्तीत दर आहे 6,910 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6,760 रुपये क्विंटल.